या नगरपालिकेचं करायचं काय? अरे शिवचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, अरे शिवचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
खड्डे खड्डेच खड्डे झालेत आणि कुटुंब गाडीवरनं पडतात, लहान मुलांना लागतंय आणि हे कुठं तर थांबलं पाहिजे. कारण
पुण्यामध्ये असा एक रस्ता आहे जो जंगली महाराज रोड म्हणून ओळखला जातो, तो एकोणीसशे चौसष्ट साली रस्ता तयार करण्यात येतो, त्यावर अद्याप खड्डे नाहीत. पण पंढरपुरात सहा महिन्याला खड्डे पडतात, सहा महिन्याला रस्ता, परत सहा महिन्याला खड्डे.
शिवसाहेब नगरसेवक असल्यासारखं काम करायला लागलेत. एका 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 गल्लीतले बुजवायला लागले. सर सकट पंढरपुरातले खड्डे बुजवले पाहिजेत. असं तुम्ही एका एका गल्लीत बुजवाय का नगरसेवक आहे का कोणाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे सगळं?
एका साईडला तुम्ही रोज पोस्ट टाकता सोशल मीडियावरती की आम्ही स्वच्छता अभियान राबवतो, फक्त झाडून काढून पंढरपूरचा विकास होणार नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मेन चौक पंढरपूर शहरातला जो ओळखला जातो त्या चौकाची ही अवस्था असेल तर आउटसाईडला काय अवस्था असेल?
नमस्कार, मी समाधान वनसाळे. सध्या मी इथं पंढरपूरमधील महत्त्वाचा ठिकाण जो असणं आहे त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे आणि खड्ड्याचं साम्राज्य आहे. येथील पंढरपूरमधील सामाजिक कार्यकर्ते आहे, सातत्यानं नगरपालिकेच्या जे काय कारभार आहे त्या कारभारावर त्यांचं लक्ष असतं आणि तशाच पद्धतीनं आज इथं खड्ड्याचं साम्राज्य आहे, तशाच पद्धतीनं इथं सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर कशा संदर्भामध्ये हे आंदोलन आहे? नमस्कार.
नमस्कार, मी अमित दशरथ माने, पंढरपूरमधलाच एक लोक लोकप्रतिनिधी म्हणजे माणूस म्हणून आपण सर्व जनतेसाठी एक आम्हाला हेवा वाटला म्हणून आम्ही इथं आलो की इथं पंढरपूरमध्ये सगळीकडंच खड्डे खड्डेच खड्डे झालेत आणि कुटुंब गाडीवरनं पडतात, लहान मुलांना लागतंय आणि हे कुठं तर थांबलं पाहिजे. कारण इतक्या वर्ष नगरपालिका सरकार चालवते आणि त्यांचं काम होतं एवढं सगळं इथं खड्डे वगैरे, भोसले चौक म्हणा, पण पूर्ण प्रदक्षिणा मार्ग खड्ड्याने पूर्ण हेच होऊन गेलाय. रस्ते आणि खड्डेच कळत नाहीत लोकांना काय आहे ते, कोण पडतंय. परत इथं वयस्कर लोक वारीला येतात आणि पूर्ण पर शिवाजी चौकामध्ये भरपूर समाज संघटक वगैरे सर्व इथं येऊन आंदोलन करतात, इथं न्याय मिळाला पाहिजे, हे मिळाला पाहिजे, पण इथल्या जनतेला न्याय कोण देणार? शिवाजी चौकातच मेन खड्डे बघायला भेटायला लागलेत आपल्याला, बाकीचं तर काय आहे. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध करतो एकविरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि हिंदू सकल समाजाच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो.
तर अशा पद्धतीनं या सातत्यानं खड्डे पडतात आणि खड्ड्याचा प्रश्न सुटत नाहीये कित्येक वर्षापासून. पण आता जर सारखं सारखं जर खड्डे पडत असेल पाऊस आला तर ते खड्डे केले जातात, मग परत त्या खड्ड्याचं पुनरुत्थान तसं हायच होत आहे.
या पंढरपूर एकच ध्यास पंढरपूरचा विकास या अजेंड्याखाली आम्ही पंढरपूर सर्वांगीण विकासाकरता हे जन आंदोलन करत आहे. यामध्ये पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी चौक हा मध्यवर्ती ठिकाण आहे. ह्या रस्त्यामध्ये येतात का एक एक फुटाही खड्डे झाले आहेत. पुण्यामध्ये असा एक रस्ता आहे जो जंगली महाल रोड म्हणून ओळखला जातो, तो एकोणीसशे चौसष्ट साली रस्ता तयार करण्यात येतो, त्यावर अद्याप खड्डे नाहीत. पण पंढरपुरात सहा महिन्याला खड्डे पडतात, सहा महिन्याला रस्ता, परत सहा महिन्याला खड्डे. ह्या नगरपालिकेचा प्रशासनाचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि पंढरपूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही इथं जन आंदोलन करतो.
तर असं यांच्या म्हणण्यातून येतंय की पंढरपूरमध्ये सहा महिन्याला खड्डा पडतोय, म्हणजे खड्डे सारखेच पंढरपूरमध्ये कसे पडतात, मग नेमकं ह्याच्यामध्ये दोषी कोण आहे, काम तशा पद्धतीचं होत नाही का, किंवा पाऊस हा कसा आहे नैसर्गिक गोष्ट आहे, पाऊस येणार खड्डे पडणार, परंतु खड्डे चांगल्या पद्धतीनं त्याचं काम झालं पाहिजे, व्यवस्थित पद्धतीनं नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. आता मला सांगा की काही ठिकाणी रस्ते बुजवण्याचं काम चालू आहे, परंतु सरसकटच रस्ते बुजवत बुजवतात, परंतु रस्ते बुजल्यानंतर किंवा रस्त्याचं काम झाल्यानंतर हाय अशी परत परिस्थिती होते.
मुळात शिवसाहेब नगरसेवक असल्यासारखं काम करायला लागलेत. एका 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 गल्लीतले बुजवायला लागले. सर सकट पंढरपुरातले खड्डे बुजवले पाहिजेत. असं तुम्ही एका एका गल्लीत बुजवाय का नगरसेवक आहे का कुणाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे सगळं? शिवाजी महाराजांच्या जिथं आपण उभारलो, जिथं आपण ज्यांना प्रणाम करायसाठी प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस येतो आधी, तिथं सुद्धा तुम्ही ते सोडा ना. हे शिवसाहेब म्हणजे पंढरपूरकरांचं रक्त प्यायला लागले आता, आती झाला आती.
तर आता तू एक नवीन आहे किंवा एक शाळकरी मुलं आहे, तर काय काय वाटतं काय तुला, म्हणजे कसं काय आहे हे?
कसं आहे, हे जे काम चालू आहे ते अतिशय निष्कृत दर्जाचं काम चालू आहे. एका साईडला तुम्ही रोज पोस्ट टाकता सोशल मीडियावरती की आम्ही स्वच्छता अभियान राबवतो, फक्त झाडून काढून पंढरपूरचा विकास होणार नाही. पंढरपूरचा जर विकास करायचा असेल तर सीओ साहेबांना पंढरपुरात स्वतःहून फिरावं लागेल. जिथं जिथं खड्डे आहेत, जिथं जिथं जे काही चुकीच्या गोष्टी घडतायत त्यांच्याकडे त्यांना जातीने लक्ष घालावं लागेल. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मेन चौक पंढरपूर शहरातला जो ओळखला जातो त्या चौकाची ही अवस्था असेल तर आउटसाईडला काय अवस्था असेल? हे जर काम जर सीओ साहेबांना जर का करण्यासाठी एवढा वेळ लागत असेल तर काय विकास चालू आहे पंढरपूरचा? फक्त झाडून काढून विकास होता असं नाही, यात सीओ साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे, नगरपालिका प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि आमदार साहेबांचं देखील ह्यात तेवढंच लक्ष असलं पाहिजे. आणि एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो.
काय नाव काय तुझं?
नाव माझं ओंकार पिसे. मी अनेक वर्ष झालं सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि युवकां युवकांनी राजकारणात आलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. युवक जोपर्यंत राजकारणात येत नाही तोपर्यंत असा अश्लील कारभार चालतच राहणार आहे. त्यामुळे युवकांनी जास्तीत जास्त करून जिथं जिथं अन्याय होतोय तिथं आवाज उठवला पाहिजे, अशा हेतूचा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे.
तर ओंकार पिसे हा मुलगाचा विचार खूप छान आहेत की तो काय बोलला बोलता बोलता की या पंढरपूरमध्ये जर सीओ नुसतं झाडून नगरपालिकेची स्वच्छता करून पंढरपूर सुधारणार नाही, तर सीओ साहेबांनी रस्त्यावर येऊन बघितलं पाहिजे की कशा पद्धतीचं पंढरपूर आहे. जर ह्या पंढरपूर असंच राहिलं तर पंढरपूरचा विकास कसा होणार? असे सामाजिक कार्यकर्ते सातत्याने आवाज उठवतात, परंतु त्या आवाजाचा उठवल्याला कुठंतरी फायदा झाला पाहिजे, त्याचा कुठंतरी दखल घेतली पाहिजे. इथले जे काय अधिकारी असतील किंवा इथले काही नेते मंडळी असतील, यांनी याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा आणि कमीत कमी सहा महिने नाही म्हणत मी, कमीत कमी एक दीड वर्ष तर कमीत कमी तो रस्ता टिकला पाहिजे, तो खड्डा तिथं पडला नाही पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे आणि नागरिकांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण नाही झाला पाहिजे आणि येणारे जे वारकरी आहेत, येणारे जे भाविक आहेत त्यांनाही कुठं त्रास झाला नाही पाहिजे. तर हा रस्ता व्यवस्थित पद्धतीने करावा आणि पंढरपूर तर सुधारेल. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.